राम मंदिर पुर्ण झालं तेव्हा कळालं, आपल्यापैकी बऱ्यापैकी लोकांना माहीत पण असेल की जेव्हा कोविडमध्ये ते जेव्हा टाट आपण वाजवले होते तेव्हा बऱ्याच विरोधकांनी टीका केल्या की मोदी काही करायला लावतात आणि लोकांना वेडं बनवतात की टाट वाजून कोरोना पळून जाणार आहे. पण मला आज सांगताना तुम्हाला अभिमान वाटतोय की आज अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली मला काम करायची संधी मिळते की त्या नेत्याचं विजन खूप मोठं आहे. त्यावेळेस रामलल्लाच्या मंदिराचं काम सुरू होणार होतं आणि कोविड असल्यामुळे लोकांना बोलू शकत नव्हतं, म्हणून त्या मूर्त्या ज्या काय होत्या त्या टेंटमध्ये त्या तिथून काढून त्या मंदिराचं काम करण्यासाठी तिथे महाआरती होणं अपेक्षित होतं. म्हणून त्यावेळेस योगीजींनी आणि मोदीजींनी देशातल्या प्रत्येक लोकांना त्याच्यामध्ये सहभागी केलं. ताट वाजवच्या माध्यमातून जे आपण घरी आरती करतो, जेव्हा आपण घंटी वाजवतो, तर ताट वाजवणं म्हणजे त्या दिवशी तिथे एक मोठं कार्य सिद्ध होत होतं. आज एवढं मोठं विजन की आज आपण प्रत्येक जण बघतोय. म्हणून जाता जाता मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की ह्यावेळेस आपल्या भुसावळ तालुक्यातनं आपली मतदानाची टक्केवारी ही वाढली पाहिजे.